तुळजापूरच्या गडावर विराजमान तुळजाभवानी देवी ही शक्तीचं मूर्त स्वरूप आणि एक जागृत देवस्थान. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक. अनेक दृष्टीनं याचं महत्त्व आणि महात्म्य आहे, जिथे हजारो भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. यावर्षी देखील तुळजापूरला भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. संपूर्ण परिसर भक्तिमय झालाय. विशेष म्हणजे यावर्षीच्या शारदीय नवरात्र उत्सवात केलेली फुलांची सजावट अभूतपूर्व अशीच आहे. गाभाऱ्यात देवी भवानीची मूर्ती विविध रंगांच्या फुलांनी सजवली आहे. फुलांचा सुवास संपूर्ण मंदिर परिसरात दरवळतो आहे, ज्यामुळं संपूर्ण वातावरण पवित्र आणि प्रसन्न झालंय. याशिवाय मंदिर परिसरातही फुलांची आकर्षक रचना करण्यात आली आहे, जी प्रत्येकाला मंत्रमुग्ध करते. विशेषतः महाद्वारासमोरील मारुतीचा रथ, त्यावर केलेली सजावट भाविकांना भुरळ घालते आहे. या फुलांच्या शोभेमुळे तुळजापूर मंदिराचा परिसर अधिक भव्य आणि दैवी भासतो आहे, ज्यामुळे भक्तांमध्ये नवी ऊर्जा निर्माण झाली.